आता तुमच्या सगळ्यांच्या घरी हे जार आहे आणि याच्यातूनच जवळपास सगळेजण पाणी पिता. मग आपल्याला ह्या जारमध्ये किती लिटर पाणी बसते ते आपल्याला काय करायचं आहे? फाइंड आउट करायचं आहे. तर ह्या जारचा शेप कसा आहे? तर या जारचा शेप आहे सिलेंड्रिकल. जारचा शेप काय? सिलेंड्रिकल. मग या जारमध्ये किती पाणी बसते म्हणजे त्याचा आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? व्हॉल्यूम फाइंड आउट करायचा आहे. काय फाइंड आउट करायचं आहे? व्हॉल्यूम. तर सिलेंडरचं व्हॉल्यूम फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला याचे दोन गोष्टी लागतात. एक ह्याचा डायमीटर लागते, ज्याच्यावरून की आपण रेडियस फाइंड आउट कराल, आणि दुसरी गोष्ट लागते त्याची हाईट लागते. काय लागणार आहे? हाईट. तर आपण काय करल पहा, पहिल्यांदा ह्याचा डायमीटर मोजून घेऊ. पहिल्यांदा काय मोजून घेऊ? डायमीटर. डायमीटर मोजण्यासाठी आपण काय करायला, इकडे या विकास, याचा डायमीटर मोजण्यासाठी लार्जेस्ट कॉर्ड घ्यायला आपण. त्याचा डायमीटर जवळपास यायला आहे 26 सेंटीमीटर. डायमीटर किती यायला आहे? 26 सेंटीमीटर. आणि दुसरी गोष्ट मोजायची आहे आपल्याला याची हाईट. तर हाईट बघा रे किती येते बघा. हाईट किती यायली? 38 सेंटीमीटर यायली. 30 आणि हे 8, तर हाईट यायली 38 सेंटीमीटर. तर याच्यावरून आपण याचं कॅल्क्युलेशन करून व्हॉल्यूम फाइंड आउट करू. तर पहा, डायमीटर किती आलाय सिलेंडरचा? 26 सेंटीमीटर. डायमीटर वरून रेडियस काढायचं असेल तर आपण त्याला काय करता? दोन डिवाइड करता. तर 26 भागिले 2 किती आलं? 13 सेंटीमीटर रेडियस आली. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला काय आहे? Pi r square into h. पायची value किती असते? 3.14. रेडियसची व्हॅल्यू किती आहे? 13चा स्क्वेअर आणि गुणिले एच किती आहे? 38. 3.14ला 3.14, 13 इंटू 13 आणि नंतर 38. हे कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर किती येते? 20,165 येते अप्रॉक्सिमेटली. आणि हे कशामध्ये यायले? Centimetre cube. कशामध्ये यायले? सेंटीमीटरचा क्यूब मध्ये यायले. आपल्याला याला लिटर मध्ये करायचं आहे, तर V is equal to 2165 divided by आपण काय कराल? 1000. कारण का आपल्याला माहित आहे 1 लिटर म्हणजे 1000 सेंटीमीटर क्यूब असतात. मग ह्याला 1000 न जर डिवाइड केलं तर इकडं किती येते? 20.165. जेवढे शून्य आहेत तेवढ्यानं डेसिमल पॉईंट या साईडला येते. मग अप्रॉक्सिमेटली आपण घरी जे जार वापरता त्याच्यामध्ये किती लिटर पाणी बसते? 20 लिटर पाणी बसते. कळालं का सर्वांना? ठीक आहे, लिहून घ्या.